हाय गाईज, आज आम्ही चाललोय बघा कुठं आणि तुम्हाला सरप्राईज आहे ॲक्च्युली. कुठं जायचं आधी आपण? सरप्राईज ठेवत नाही आता तुम्हाला. हे बघा गणेश पण आलाय आणि आता सगळ्यांचं आवरलं सगळेजण, आता जायचं आहे आपल्याला. ॲक्च्युली मम्मीचा बड्डे आहे तर सेलिब्रेट करायला आम्ही जाणार आहे हॉटेलला सगळेजण. आणि गणेश आलाय खास घ्यायला आम्हाला, पिकअप करायला, आहे ना गणेश? <laughs> आणि
आता गणेशने नवीन रिक्षा पण घेतली आहे, त्याची पण पार्टी होती आमच्यासोबत, आहे की नाही? गणेशने अरे बापरे, नाही खास गणेशला सकाळीच फोन केला की मम्मीचा बर्थडे आपल्याला जेवायला जायचं ये. मग गण्या आला, आता आम्ही जाणार आहे सगळेजण. हे बघा गणेश गणेश आणि हे बघा सिया कशा आवरल्या मस्तपैकी रेडी. तर 11 फेब्रुवारीला मम्मीचा बर्थडे असते, तर आम्ही चाललोय हॉटेल पालवीला जेवायला. सगळं नियोजन झाले, तयारी झाली, आता आम्ही जस्ट निघायला लागलोय. आता मम्मी यायला लागले बघा, mummy birthday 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 girl.
Birthday woman कुठं आहे बघूया, थांबा आता तिला जाऊन भेटूया आणि तुम्हाला दाखवतो तिचं.
आणि थांबा इथं जा.
इकडे बघा अनन्या विहान रेडी झालाय. आणि इकडे बघा मागं दीदी पण रेडी झाल्या. दीदी हाय कर.
बाळाला सॉक्स घालते.
हां, बाळाला सॉक्स घालायला आपल्या रेडी होते आता. आणि हे बघा कोण आले गाईज, गणेश सुतार.
आता मम्मी
काय घेऊन आलाय बघा
रिक्षा घेऊन आलाय.
गणेश सुतारच्या गिंबलचं उद्घाटन. गणेश सुतारच्या रिक्षाचं शूट घेऊन करूया आपण. गणेश सुतारची रिक्षाचं शूट पहिल्यांदा गिंबलमधून होत आहे. पहिल्यांदा ओपन केले, आत्ता अनबॉक्स केले. बघू शकता रिक्षा किती भारी केलाय गणेशनं.
हे बघा रिक्षा किती भारी केलाय त्यानं.
दाखवलं नाही काय नाही, पेढं पण दिला नाही काय नाही. गण्या काय बोलणार तू?
खूप छान वाटतं रिक्षा घेऊन गणेशला आणि खूप छान वाटते चालवून गणेशला. आणि असं लागलाय जी रिक्षाची पेढे बिडे काही नाही, वरनं आज आमचंच खायला येणार बघा तुम्ही पुढं, वरनं आज आमचंच खायला येणार आहे.
नाही द्यायचं द्यायचं, पेढे द्यायचं, पेढे द्यायचं.
पुढे बघा तुम्ही, आता खाताना दाखवतो आणि कसं खातो सोडत. मजा हो, आपला घरचा माणूस आहे ह्यो. फक्त रिक्षा त्याला सांगितलेलं दाखवायला, आणि पण ती दुरुस्त करायची होती, आता प्रॉपर झाल्या. अजून आहे काम, अजून 3 काम आहे.
तर गाईज मम्मी बघा आवरून आल्या, मम्मीचं झाले आता.
तर चला आता,
आणि आता आम्ही निघतो.
चला चला. पोरांनी जास्त जबरदस्ती म्हणजे मला करायला लागले, चल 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 म्हणून मग आवरलं आणि आता चाललोय बघा.
चला.
चला.
नाहीतर मला कसं घरातच आवडतं करायला काय पण.
हा
आणि गण्या
हे म्हणतात चला चला तर चला.
गणेशला,
गण्या आपलं फॅमिली मेंबरच आहे महत्वाचं,
हा गणेश
हा
कायम आपल्यासोबत असते कुठं पण. आणि आता प्रतीकला पण आम्ही घेणार आहे, पिकअप करून मग निघणार आम्ही.
प्रतीकला पण पिक करायचं आहे आणि निघणार आहे, त्याला घेऊन निघणार आहे. चला तर मग निघतो आणि तिथं जाऊन तुम्हाला सांगतो काय काय करणार आहे आम्ही. बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, जेवणार आहे आणि मग येणार आहे, एवढंच प्लॅनिंग आहे.
हा
आणि तिथं तुम्हाला दाखवतो, जर व्हिडिओ वगैरे शूट झाले तर ते पण तुम्हाला दाखवतो शूटिंग.
होय होय चला.
चला मग बाय.
चला
हे बघा गाईज आता झालेले सगळे रेडी झालेले.
असं आहे तर काय, चला आता, चला तुम्ही पण, आम्ही काय करतोय बघायला आणि तुम्ही पण या आमच्या संग सेलिब्रेट करायला.
2 मिनिट. तर काय झाले सगळं नियोजन, आता गाडीमध्ये पण बसल्यात सगळेजण. आता आम्ही निघतो लवकरच. चला अजय, आम्ही दोघं बाईकवर आहे आणि बाकीचे रिक्षामध्ये आहेत, ऑटोमध्ये.
चला.
मम्मीला न सांगता आम्ही केक घ्यायला लागलोय, कारण की मम्मी म्हणत होती नको केक, नंतर घरी कट करू, आता फक्त जेवण वगैरे या सेलिब्रेट करू. पण तरी पण तिला न सांगता आम्ही आता केक घेतोय. बघूया आता तिचं रिॲक्शन कसं असणार आहे बघूया. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय हॉटेलला, जस्ट टेबलसाठी थांबवेला. मग तुम्हाला आता जाऊन दाखवतो ते टेबलवर जाऊन. ॲक्च्युली जिथं आम्हाला पाहिजे आहे तिथं वेटिंग आहे थोडं, त्यामुळे टेबल क्लीन करून त्यांनी देणार आहे आता आम्हाला. 2 मिनटं बसा फक्त म्हटलं. दुसरीकडे आहे जागा पण <laughs> मम्मीला आवडली नाही, त्यामुळं थांबूया म्हटलं 2 मिनटं. तर फायनल गाईज आता आमचं टेबल मिळालेलं आहे आम्हाला, आता आम्ही जातो. चला लवकर मम्मी, चला.
सियाची काय चालल्या तेव्हा सियाला देऊया केक कटिंग करायला बोला.
काढ बरं सिया.
हा.
हां सिया धर, सिया धर.
ए सिया सर,
अच्छा.
ए थांब थांब थांब, आईच्या हातात दे असं चाकू.
हां
असं आहे, असं
हा तुम्ही सियाचा हात धर मग तू.
दोघं दोघं धरा, दोघं धरा ना.
हा बा असं सिया
हा हा असू दे असू दे.
रेडी दिदी इकडे धर, इकडे
घे इथं.
भैया, ती उडील तुझ्या अंगावर.
नाही
होय होय, ए उडी लागतो.
नाही तू असं हो, थांब थांब असं कर.
तिथनं घ्यायला लावा ना, सगळेजण दिसतात.
नको, स्ट्रेट नको.
हा बस. हा
तिथनं घ्यायला लावा की सगळेजण दिसतात.
चला.
बरं प्रतीक इकडे एकच
तर काय फायनली झालेला आहे केक कटिंग. आता मम्मीला काय खायचं आहे बघूया, ऑर्डर देऊया मम्मीला.
मम्मीलाच नाही सगळ्यांना.
मम्मीला विचारूया मम्मी काय ऑर्डर घेणार आहे, आणि सगळ्यांना पण विचारूया.
काय तुम्ही घेता?
चला.
मला चिरमुर शेंगदाणे.
तुम्ही या सगळेजण. नाही, तुम्ही सगळेजण या.
प्रतीक काय घ्यायचं? तर गाईज आता झालेलं आहे सेलिब्रेशन. आता आम्ही ऑर्डर करतो, काय काय ऑर्डर करायचं विचारतो सगळ्यांना आणि ऑर्डर देतो पहिला, नाहीतर वेळ होणार. आधीच ऑलरेडी 10 वाजल्यात. ॲक्च्युली थोडं निघायलाच लेट झालं, त्यामुळं आता काय बोलू शकत नाही. चला
तर गाईज मला बघा पोरांनी मला जेवायला <laughs> घेऊन आल्यात, माझा वाढदिवस आहे म्हणून. केक कटिंग केलं आणि आता बघूया पोरं काय करतात ते, आपलं जेवण जायचं आणि तुम्ही पण या जेवायला.
विहान.
नाही. या काय हे काय म्हणतात मला काय माहित नाही याला. काय म्हणतात?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली. आणि हे काय?
हे कोबी मंचुरियन.
तर गाईज चांगला आहे, या तुम्ही पण खायला.
स्टार्टर.
हां, स्टार्टर मस्त आहे, छान आहे.
हा
गाडीचा स्टार्ट
विहान.
फक्त आहे स्टार्ट ना.
विहान हसले हसले.
भाऊ भाऊ भाऊ.
हा राईस इकडे त्यालाच पकडू.
गाईज तुला काय का असं कुठली भाजी?
एक आहे काजू पनीर आणि एक आहे मलाई
काजू पनीर आणि मलाई कोफ्ता. तर या खायला तुम्ही पण. भाकरी घेतल्या, हे बघा मस्त वेगळी भाकरी आणि मालवणची भाजी घेणार आहे, मालवणी भाजी.
तर या काही जेवायला. झालं आता आमचं सेलिब्रेशन झालं, आता जेवतो आणि मग निघतो. बोल.
चला चालू करूया.
प्रत्येकाने काय मागवलं बघा. व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
चालू कर.
त्याच्यासोबत जेवायला या.
काय काय सांग.
हे काय?
हाय गाय, जेवायला. जेवणात आहे आता काजू पनीर, मलाई कोफ्ता व नान. या जेवायला.
तिला आता थकवा आलाय गाईज आमच्या दीदीला. ते दोन मुलं आहेत, ते रडायचं चालू आहे त्यांचं. शर्ट तसंच आहे, आमची सिया पण तशीच आहे. व्हिडिओ करते छान छान, पण आता किती त्रास द्यायला लागला बघा. जेवायचं नाही तिला, फक्त मस्ती करायची. आणि हे बघा जिरा राईस आणि मालवणी रस्सा.
काय बोलणार आहे तुम्ही?
काय नाही, कॉम्पिटिशन करलो खाण्यावर.
कॉम्पिटिशन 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 करायला खाण्यासाठी.
कॉम्पिटिशन नाही, कॉन्टिटेशन.
सो काय सगळं जेवण वगैरे सेलिब्रेशन झालं आमचं आणि आता आम्ही निघतोय बघा. काय रिक्षा पण आल्या. चला बाय, चला बाय, चला गाय सगळं.
बाय.
चला हा बस. हे असं ते ह्याने पण ते हे बघ बाबा बघ, हाय हाय.
बाय बाय. तर गाईज 11:30 वाजता आलोय बघा आम्ही. जरा जाताना असा उशीर झालता जायला, 9 वाजले ना.
करेक्ट. 9 वाजले आपल्याला जायला ना.
हा, आणि
तर गाईज आत्ता आलो ॲक्च्युली 11:30 वाजले आम्हाला यायला. जरा वेळ झाला, लवकर गेलो नाही त्यामुळे जरा वेळ झाला. आणि आता जातो आराम करतो, तुम्ही पण आराम करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आराम करतो आणि तुम्ही पण आराम करा.
चला.